दादरमध्ये इमारतीच्या छतावर कबुतरखाना सुरू करण्यात आलाय. कोर्टाचा आदेश झुगारून मुजोरी कायम असल्याचं पाहायला मिळतंय. दादर परिसरात अनधिकृतपणे इमारतीच्या छतावर कबुतरखाने सध्या पाहायला मिळतात. खरं तर कोर्टानं आदेश दिला होता कबुतरांना दाणे टाकायचे नाहीत, मात्र काही लोकांची मुजोरी अजून सुद्धा पाहायला मिळते आणि याबद्दल आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, कोर्टाचा आदेश आता झुगारला जातोय, मुजोरी पाहायला मिळते, अनेक इमारतींच्या छतावर दाणे टाकले जात आहेत.
अगदी बरोबर आहे. कबूतरखान्याचे तिथे जे दाणे टाकण्याचं सुरू होतं ते सगळं पालिकेने दोन दिवसापासून त्या ठिकाणी पॉलिथिन लावून जे आहे प्लास्टिक लावून पूर्णतः बंद केलेलं आहे. परंतु काही लोक आता याच संदर्भात टेरेसवर हे दाणे किंवा कबुतरांना खाद्य टाकत असल्याचं पाहायला मिळते आहे. या ठिकाणी ज्या इमारती तीन इमारती आहेत त्या इमारतीच्या टेरेसवर अशा प्रकारचे खाद्य टाकल्या जात आहे. त्यामुळे कबुतरांची संख्या त्या ठिकाणी पुन्हा कमी तर होतच नाहीये, उलट पक्षी जास्त वाढत असल्याचं पाहायला मिळते आहे. कुठेतरी जो कोर्टाचा आदेश आहे त्याचा सुद्धा भंग होत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे. परंतु आता पोलीस या संदर्भात काय करतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण कबुतरखाना तर बंद झाले, परंतु कबुतरांची संख्या जी आहे किंवा कबुतरांचं या ठिकाणी वावर आहे ते काही कमी झालेलं नाहीये. त्यामुळे आता पोलीस या ठिकाणी काय कारवाई करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म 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 नक्कीच मनोज, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता महापालिका पोलीस नेमकी काय कारवाई करतं याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. दादरमध्ये इमारतीच्या छतावर अनधिकृतपणे आता कबूतरखाने सुरू असल्याचं पाहायला मिळतं. तर आपल्यासोबत ठाकरे पक्षाच्या नेत्या Kishori Pendnekar सध्या फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. पेडणेकर ताई, आपण पाहतोय की कोर्टाचा आदेश सुद्धा आता झुगारला जातोय, अनेक इमारतींवर आता कबुतरांसाठी दाणे टाकले जात आहेत.
मुळामध्ये हा सरकारचा फेल्युअर आहे.
हम्म हम्म
हा जे पालकमंत्री आहेत, जे मंत्री महोदय म्हणून सगळीकडे हे करता, हा त्यांचा फेल्युअर आहे.
हम्म
आणि त्या एका विशिष्ट समाजातनी अशा गोष्टी करू नये असं वाटतं.
हम्म
नक्कीच पशु पक्षी प्राणी यांच्यावर आपलं प्रेम असलंच पाहिजे, पण ते मनुष्य प्राण्यांच्या पलीकडे नाही.
हम्म हम्म
कारण माणसाला जर इजा होणार असेल, माणसाला जर रोग होणार असतील तर थोडं त्याच्यावर कंट्रोल आलं पाहिजे. आणि आम्ही गेल्या पंधरा दिवसात तेच सांगतोय की नक्कीच तुमची आवड, तुमचं आध्यात्मिक, तुमचं जे काही इच्छा आहे तर तुम्ही अशी जागा घ्या ज्याच्यामध्ये माणसांचा वावर कमी असेल.
हम्म हम्म.
आणि लांब असेल तुम्ही द्या ना दोन दोन चार चार एकर जमिनी घ्या आणि जिथे माणसांचा वावर कमी असेल तिथे नक्की करा ना.
हम्म.
तुम्हाला कोणी अडवलंय? कोर्टाचं पण म्हणणं तेच आहे, माणसांच्या वर वस्तीत हे असता कामा नये, कारण त्याच्यावरती संशोधन जातंय.
हम्म.
आणि कोर्टाकडे त्या सगळे दाखले गेलेले आहेत, मनुष्य प्राण्यांवर काय परिणाम होतोय, श्वसनाचा आजार काय होत आहेत, तर तसं सगळ्यांनी आता तो विचार करावा.
हम्म, नक्की. हम्म. नक्कीच पेडणेकर ताई, त्यामुळे आता पुढे काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आणि
धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी.